नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
रोड रोलरने केली जोरदार हजेरी. बुलेट सायलेन्सरवर घेतली सजग सफरी. दोनशे सायलेन्सरांचा आवाज झाला गडगडाट. काढले गेले सी नंबर प्लेट, सोडले नाही मात. पोलीस कमिशनर एम राजकुमार यांच्या नेतृत्वात सी प्लेट व सायलेन्सरवर सुरू झाला कारवाईचा हात. सोलापूर ट्रॅफिक ब्रांचने घेतले महत्त्वाचे पाऊल. दोनशे सायलेन्सर आणि दोन हजार प्लेट नष्ट करून केला धाव. आर्थिक दंडही झाला लागू. नियमांचे पालन करा. ट्रॅफिक नियम पाळल्यास सुरक्षिततेची चावी आहे तुम्हाला. सोलापूरच्या नागरिकांनी याचे केले कौतुक. आवाज कमी करून वाढवूया सुखद अनुभव.
यांच्या आदेशान्वये मोठ्या प्रमाणामध्ये मोटरसायकलचे जे मॉडिफाय सायलेन्सर आहेत, फॅन्सी नंबर प्लेट्स आहेत, याच्यावरती कारवाई मागच्या सहा महिन्यापासून चालू आहे. त्याच्यामध्ये जे आतापर्यंत आपण जप्त केलेले सायलेन्सर आहेत किंवा काढून घेतलेल्या पाट्या आहेत त्याला ज्या ठिकाणी नष्ट करण्याचं काम केलेलं आहे. अशाच प्रकारच्या कारवाई भविष्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्याच्यामुळे सर्व सोलापूरवासियांनी जे वाहतुकीचे नियम आपण दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे सगळ्यांनी चालावं. सगळ्यांनी जे योग्य नंबर आहे ते आपल्या गाडीवरती टाकावे. ट्रिपल सीट चालू नये, मोबाईल टॉकिंग असेल, विदाऊट हेल्मेट असेल, मॉडिफाय सायलेन्सर असेल, तसेच रेसर गाड्या, काही गाड्या आपल्या शहरामध्ये आलेल्या आहेत की त्या मोठ्या प्रमाणामध्ये शहरामध्ये मोठा आवाज करून चालत आहेत. अशा एका गाडीवरती सुद्धा आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचे नंबर घेऊन आपण त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करणार आहे.
सर,
त्याच्यामुळे सगळ्यांनी जे वाहतूक नियम आहे त्याचं पालन करावं आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावं.
आज अ, किती सायलेन्सरवरती बुलडोजर फिरवण्यात आलेला आहे, त्याचा काही आकडा सांगता?
जवळपास दोनशे सायलेन्सर आज आपण डिस्ट्रॉय केलेले आहेत आणि फॅन्सी नंबर प्लेट बऱ्याच आहेत, त्याच्यावरती आपण कारवाई आज केलेली आहे.
त्या किती आहेत सायलेन्सर?
ठीक आहे, अंदाजे आकडा एक जवळपास दोन तीन हजार तरी असतील.
सर, या आता ही कारवाई जी होती दक्षिणकडली होती, आता उत्तरकडली कारवाई.
नाही, टोटली दोघांची पण मिळून कारवाई, पूर्ण शहरातली जी जेवढे आपण आतापर्यंत जमा केली सगळ्यांची आपण कारवाई या ठिकाणी केलेली आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.